जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. तीस ऑगस्ट इसवी सन सोळाशे पंधरा. बाजीप्रभूंचा जन्म तीस ऑगस्ट सोळाशे पंधरा रोजी शिंद, तालुका भोर, जिल्हा पुणे येथे झाला. बाजीप्रभू देशपांडे पुणे जिल्ह्यातील हिरडस मावळातील पिढीजात देशकुलकर्णी होते. शिवाजी राजांना विरोध करणाऱ्या बांदलांचे बाजी सरनोबत होते. परंतु बाजींचे प्रशासकीय कौशल्य आणि शौर्य पाहून आणि शौर्य पाहून छत्रपती शिवाजी महाराजांनी हे अष्टपैलू व्यक्तिमत्व आपलेसे करून घेतले. बाजींनी स्वराज्यासाठी आपली निष्ठा शिवाजी राजांना समर्पिली. दोन्ही हातांनी दोन समशेरी व दानपट्टे चालविण्यात ते तरबेज होते. शिवरायांच्या सैन्यात हा अमोल सेनानी होता. शिवरायांवर त्याची अलोट भक्ती होती. तीस ऑगस्ट इसवी सन सोळाशे अठ्ठावन्न शिवरायांनी आपले वकील सोनोपंत डबीर यांना दिल्लीच्या औरंगजेब बादशहाकडे काही प्रश्नासहित पत्र घेऊन पाठवले. तीस ऑगस्ट सोळाशे अठ्ठावन्नला सोनाजी पंत दिल्लीला जायला निघाले व तिथे पोहोचल्यावर औरंगजेबाला शिवाजीराजेंच्याकडून अभिनंदन व शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवाजीराजेंनी पाठवलेले पत्र आज उपलब्ध नाही, पण त्यावर औरंगजेबचे उत्तर उपलब्ध आहे. शिवाजीराजेंनी त्यांच्या पत्रात काही साव त्यांच्या पत्रात काही सवलती मागितल्या होत्या, पण ते पत्र उपलब्ध नसल्याने नेमके काय मागितले होते ते कळत नाही. शिवाजीराजेंनी मुघल साम्राज्याप्रती निष्ठा दाखवावी अशी औरंगजेबाची मागणी होती. तसेच दख्खनच्या मुघल सुभेदार शाहिस्तेखानाच्या आदेशानुसार त्याला सहाय्य करावे. ह्या पत्रात दारा शुकोहला भक्करच्या सीमेवर पाठवण्यात भक्करच्या सीमेवर पकडण्यात आले याचा उल्लेखही आहे. हा सगळा पत्राचा खटाटोप उरकल्यावर सेनाजी पंत बरोबर औरंगजेबाने शिवाजी महाराजांसाठी एक खास पोशाख पाठविला. तीस ऑगस्ट इसवी सन सोळाशे एकोणसाठ रात्रीचा सुमार औरंगजेबाचा गुलाम नजरबेग आणि त्याच्या साथीदारांनी दाराच्या तुरुंगाला भेट दिली. तेथे त्यांनी दाराच्या मुलाला दूर करून दाराचे जागच्या जागी तुकडे केले. अशा प्रकारे वारस हक्काच्या युद्धात औरंगजेबाचा विजय झाला. औरंगजेबाचा मोठा भाऊ दारा शुकोहची औरंगजेबाने मारेकरी घालून हत्या केली. वारस हक्काच्या या लढाईत औरंगजेबाच्या जागी जर दारा शुकोह हा बादशाह झाला असता तर पुढील सर्वच इतिहास बदलला असता. ठार केल्यानंतर औरंगजेबाने दाराचे मस्तक कलम केले आणि एका ताटात ठेवून वडील शहाजहानला नजराणा म्हणून पेश केले. दाराचं शव हुमायूनच्या कबरीच्या आवारात पुरण्यात आलं. गुसल नाही, दुवा नाही, दोन आण्याचं कफनही प्रेताला लाभलं नाही.
फातेहा न पुरताच मुर्दा खड्ड्यात लोटण्यात आला व मातीनं बुजवण्यात आला. विशेष म्हणजे दाराला लढाईत हरवण्यासाठी औरंगजेबाने त्याचा भाऊच असलेल्या शहाजादा मुराद बक्षीच मदत घेतली आणि त्या मुराद बला बक्षलाही दोनच वर्षांनी ठार केले. तीस ऑगस्ट इसवी सन सोळाशे एक्क्याऐंशी छत्रपती संभाजी महाराजांनी रायगडावर जाऊन सर्व सत्ता आपल्या हाती घेतली. कारस्थाने करणाऱ्या मंत्र्यांना राजेंनी माफ केले, पण मे सोळाशे एक्क्याऐंशी मध्ये औरंगजेबाचा मुलगा राजपुत्र अकबर संभाजीराजांच्या आश्रयाला आला. या गोष्टीचा फायदा घेत या मंत्र्यांनी पुन्हा राजेच्या विरोधात कारस्थान करायला सुरुवात केली. याचाच एक भाग असलेल्या एका घटनेचा उल्लेख इंग्रजांनी नोंदवून ठेवला आहे. तो असा, संभाजी राजा मोठ्या प्राणांतिक संकटात सापडला होता. त्यांच्या जेवणातील मत्स्यान्नाचे पोटी घातलेल्या विषाने तो मरायचाच, परंतु त्याच्या अल्पवयीन नोकराने त्याला ते सेवण्यापासून थांबवले. तेव्हा त्यातील थोडा भाग नोकरांपैकी एकाला व कुत्र्याला घालविला. दोघेही थोड्याच वेळात मेले. संभाजीच्या विरोधात ज्यांनी हा कट केला त्यात अण्णाजी पंडित, केसो पंडित, प्रल्हाद पंडित वगैरे होते. त्या सर्वांना शृंखला ठोकविल्या.